Guys, welcome to the another new blog. आज आम्ही चाललेलो आहे जकात नाकावर. आज pashusavardhan मेळावा आहे. तर बघू शकता, एक एक आता कलर करत घेतले आहेत. जास्त नाही, थोडं थोडं कलर करायचं आहे. हा बघा मिल्खा शेट, त्याचं चालू आहे कलरिंग. त्याला आता धुतलाय माऊलीला, त्याला पण थोडाफार कलर करू. कलर बनवून रोहित बघू शकता, माऊलीला पण कलर करत घेतलेला आहे. आगामी ऑदल कॉकटेल मैदानात आलेले आहे. तुला पण कलर करूया आता थोड्या टायमात. बघू शकता, नील भोईर यांचा लाडका टार्झन, किती मेहनत चालू आहे बिचाऱ्याची.
या बैलांनी मुंबईमध्ये खूप धमाका घातलेला आहे. बिग शॉट लक्षा नाव तर तुम्ही ऐकलंच असेल, बिग शॉट लक्षा. आणि त्यांचा तो हा छोटा वासरू आहे, खूप सुंदर नाव आहे याचा. चिंबोली गावचा महाकाल सुद्धा लियान यांची सुद्धा पुरी धावण आलेली आहे. हा महाकाल ही गाईचा वासरू आहे आणि त्यांची गाय गंगी ची गाडी आहे. बघू शकता तुम्ही, त्याला सुद्धा आपल्या गावातलीच आहे. हा बैल खूप अग्रेसिव्ह वाटतो मला. ते गावचे दक्ष सदानंद ठाकरे यांचा चैनू हा मोरा आणि यांची गाय श्री गावचा चंदर आपल्या गावातले दावण आहे. विनीत वखारे यांचं ही प्रो हे गाय, ही गाय यांची आहे. बकासूर नाव आहे जा. गोरसई गावचा किंग फिशर गावचा लक्षा, इथे शिवा धामणगावकरांचा शिवा आणि त्या बाजूला वडपकरांचा नखरे आलेला आहे. तर आपला माऊली बघू शकता किती अग्रेसिव्ह ना आपला मिल्का मथुर.
रगीड आणते का? जी व्हिडिओ पण बांधता येते ना, ती वाली ती पण ना फोडते वाली आहे.
हे आले आकाश विकास आले, काय भरोसा ते आणेल पण.
चांगली याचा कलर आहे.
टायगर ग्रुप सावंत आयोजित हुतात्मा दिन व pashusavardhan मेळावा या कार्यक्रमासाठी आमच्या निमंत्रण मान देऊन
चरण पाडा यांचा त्रिशूळ सुद्धा आलेला आहे. बघा बैल किती मोठा आहे, किती अग्रेसिव्ह आहे.
त्याच्या काही वर्ष अगोदर
गोरसई गाव यांचा हरण्या खूप खूप अग्रेसिव्ह आहे. लहान आहे पण लय अग्रेसिव्ह.
एकोणीसशे त्र्याऐंशीचा अठरा नोव्हेंबर रोजीचा दिवस म्हणजे तो आजचा
आता एक नाव कशाने.
गावचा छोटा सुल तुफान,
बांधलेला होता त्यावेळेच्या कृती समितीने.
नार गावचा सुलतान हा सुद्धा आलेला आहे इथं.
त्याची
बाबाचा बैल आहे सुलतान, बिनार एक्सप्रेस सुलतान.
आणि तेवढ्या मोठ्या संख्येने लोक पोलिसांनी जी कृती समिती होती त्यांना या ठिकाणी पोहोचू दिली नाही. पब्लिक पोचली होती, परंतु पोलिसांच्या अडमुक्त धोरणामुळे त्यांनी कुठल्याही एवढा मोठा
वासरू बघा किती लहान आहे पण बघा. गोरसई गावचा पबजी ना थम्सअप
गोळीबार केला आणि त्या गोळीबाराच्या अनुषंगाने हे आमचे चार शूरवीर गोरसाई गावचे शुद्धोधन कालवार गावचे सरपंच शांतराम भिवंडीचे, या चार शूरवीरांचे आणि रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि तो रद्द
कसा रंगवलेला आहे बघा. सोमनाथ काका यांचा कालू सुद्धा आलेला आहे.
सांगा
अग्रेसिव्ह आहे बघा, बघू शकता तुम्ही.
तुमच्या आमच्या जीवनामध्ये अशा तेव्हा सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी अनेक संकट येतील जातील.
आता आपले गावातील मनोज आरड यांचा एक नंबर आलेला आहे गाईमध्ये. बघू शकता तुम्ही, एक नंबर एक नंबर आलाय यांचा, एक नंबर. एक नंबरची मानकरी, एक नंबर आले यांचा गाईस. बघू शकता मनोज आरड आपल्या गावातील.
बक्षीस दिला जात आहे. जो प्रथम क्रमांक आहे त्यांचा
तर दोन नंबर आलेला आहे यांचा.
केने, शुभम किशोर केने,
क्रमांकाचे मानकरी आणि या द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
दिलीप वखारे देवला येते. महेश महेश दिवलेकर पारितोषिक देण्यासाठी आपण इथे आलात, आपलं मनीष शरद केने गोडसे आपण आपला बैल घेऊन यायचं आहे. मनीष शरद केने आपला आपला बैल घेऊन यायचं समोर.
तीन नंबरचे मानकरी झालेले आहेत. तीन नंबर भेटलेला आहे ना.
तुम्ही महाकाल बैल, महाकाल बैलाला पुढे घेऊन यायचं आहे. पाहुण्यांचे व आयोजकांच्या शुभ हस्ते आपण पाहतोय अक्षय रमेश मोहित महाकाल बैलाचे मालक त्यांचे सन्मान केला जातो.
दोन नंबर भेटलेला आहे ना गाईस, दोन नंबर.
क्रिकेटमध्ये ज्यांनी गोरसे गावाचं नाव, भिवंडी तालुक्याचं नाव आणि ठाणे जिल्ह्याचं नाव केलंय, भावेश पवार यांचे शुभ हस्ते त्यांचं बक्षीस त्यांनी द्यायचं आणि त्यांनी तो बक्षीस मात्र ते विघ्नेश कातोड भोईर, विघ्नेश कातोड भोईर आपला बैल घेऊन यायचा समोर.
एक नंबर भेटलेला आहे ना, एक नंबर.
विघ्नेश कातोड भोईर प्रथम क्रमांक.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.